छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या जीवनातील प्रसंग हे आपल्याला प्रेरणा देणारे आहेत. म्हणून विषय मांडते, छत्रपती शिवाजी महाराज प्रेरणा काळाची. बरं, मला सांगा, आज आपण ज्या महाराष्ट्रात राहतो तो महाराष्ट्र म्हणजे काय? तर शिवरायांच्या विचारांचा, जिजाऊंच्या संस्कारांचा आणि शंभूच्या पराक्रमाचा साक्षीदार म्हणजे हा महाराष्ट्र. शेतकरी शेतकऱ्यांचा, दीन दलितांचा, 105 हुतात्म्यांच्या बलिदानांचा आणि त्या दिल्लीच्या तख्तालाही घाम फोडणाऱ्या जिगरबाज माझ्या मर्द मावळ्यांचा हा महाराष्ट्र. आणि याच महाराष्ट्राच्या मातीवर 19 फेब्रुवारी 1630 रोजी एका रत्नाचा जन्म झाला आणि ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. शिवरायांच्या मातोश्री म्हणजे जिजाबाई. जिजाबाई या अत्यंत महत्वाकांक्षी महिला होत्या. स्वराज्य निर्मितीची शहाजीराजांची स्वप्न जर पूर्णत्वास न्यायची असेल तर स्वराज्याचा भावी अधिपती हा सर्व गुण संपन्न असायला हवा असं त्यांना वाटतं. त्या दृष्टीने त्यांनी बालशिवाजींना रामायण, महाभारत आणि भगवद्गीतातील गोष्टी सांगितल्या. त्या गोष्टींमधून अधर्माशी कसा लढा द्यावा हे त्यांच्या मनावर बिंबवलं. जिजाबाईंकडून स्वराज्य निर्मितीचा पाया हा बालशिवाजींच्या रूपाने भक्कम झाला होता. जिजाऊंनी शिवरायांना दिलेले संस्कार आणि शिवरायांनी केलेले त्याचे पालन जर आपण डोळ्यासमोर ठेवले तर उनाडक्या करणारे, आई वडिलांचा पान उतार करणारे, मुलींची छेड काढणारे, सिग्नलचे नियम तोडणारे, नेत्यांच्या सतरंजा उचलणारे, राडा घालणारे आणि बेदरकारपणे गाड्या उचलणारे तरुण भविष्यात निर्माण होणार नाही. आणि म्हणून आईने दिलेल्या संस्कारांचे पालन करण्याची प्रेरणा जर कोणाकडून मिळत असेल तर ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांकडून. शिवरायांनी वयाच्या अवघ्या 16व्या वर्षापासून स्वराज्याची सर्व सूत्रे आपल्या हाती घेतली आणि तेव्हापासूनच या स्वराज्याची घौडदौड सुरू झाली. अत्यंत कमी वयात शिवरायांनी हे साहसी धाडस केलं आणि ते पूर्णत्वासही नेलं. त्यासाठी त्यांनी पुणे, मावळ यासारख्या आसपासच्या प्रांतात स्वतः जाऊन तेथील लोकांची परिस्थिती जाणून घेतली, सर्वसामान्य माणसांच्या समस्या समजून घेतल्या आणि त्यांच्या मनात स्वराज्याबद्दल आस्था निर्माण केली. त्यांच्या या कार्यात त्यांना अनेक सवंगड्यांची साथ लाभली. तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, शिवा काशीद, मुरारबाजी, येसाजी, नेताजी यासारख्या अनेक सवंगड्यांनी लढाईच्या काळात महाराजांसाठी आपल्या प्राणाचे बलिदान देताना मागे पुढे पाहिले नाही. शिवरायांचे सवंगडी म्हणजे महाराजांसाठी आणि या स्वराज्यासाठी आपला जीव खर्ची लावून बलिदान देणारे महाराजांच्या अत्यंतिक विश्वासातले धुरंधर होते. आणि या अशा प्राणार्पण करणाऱ्या सरदारांच्या सहभागामुळे स्वराज्याचा पाया रचला जात होता, किंबहुना तो आणखीन मजबूत होत होता.
एक उत्कृष्ट योद्धा, आदर्श शासनकर्ता, प्रजाहितदक्ष आणि कल्याणकारी राजा म्हणून अनेक विशेषत्वाने आणि जागतिक स्तरांवर त्याला अच्युत असं स्थान आहे. म्हणून मित्र असावे तर या मावळ्यासारखे. शेती पिकली तर रयत सुखी आणि रयत सुखी तर राजा सुखी. हे वचन ज्या राजांनी तंतोतंत आचरणात आणलं ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. शिवरायांनी अत्यंत बारकाईने शेती आणि शेतीविषयक धोरण आखलं. संपूर्ण रयतेचा उदरनिर्वाह हा शेतीवर आहे याची महाराजांना जाणीव होती. त्यामुळे त्यांनी शेतकऱ्यांसाठी अनेक योजना यशस्वीपणे राबवल्या. त्यातलीच एक योजना म्हणजे ज्याच्याकडे शेती करण्याची योग्यता आहे, मनुष्यबळ आहे, परंतु मशागत करण्यासाठी बैलजोड नाही किंवा बी बियाणे नाही, त्यांना बैल घेण्यासाठी रोख रक्कम द्यावी किंवा सरकारमधून बी बियाणे द्यावे. अशा प्रकारे शिवरायांनी शेतकऱ्यांसाठी अनेक योजना काढल्या. शिवाजी महाराजांच्या सर्वोत्तम युद्धतंत्रांपैकी सर्वात महत्वाचं युद्धतंत्र म्हणजे गनिमी कावा. शिवरायांनी त्या मुघल साम्राज्याच्या मोठ्या सैन्याचा पराभूत करण्यासाठी या गनिमी काव्याचा वापर केला होता. गनिमी कावा याला शिवसूत्र असेही म्हणतात आणि याच गनिमी काव्याचा वापर करून शिवरायांनी भल्या भल्या शत्रूंना हरवलं आणि आपल्या दृष्टिकोनाने या जगाच्या इतिहासावर सुवर्ण अक्षराने इतिहास लिहिला. त्यांची ऐकलेली प्रत्येक गोष्ट ही आपल्या मनात ठसून भरलेली आहे. असाच एक प्रसंग मला तुम्हाला सांगावा वाटतो. बेलवाडी नावाचं गाव होतं आणि तिथे एक छोटासा किल्ला होता. मल्हमा देसाई नावाची धारदारी तिथे राहत होती. दादाजींना वाटलं जाता जाता हा गड घेऊन जावा. दादाजींनी थोडं सैन्य गोळा केलं आणि ते मल्हमावर चाल करून गेले. परंतु मल्हमा जिद्दीची चिकाटीची, तिनं त्या सैन्यावर प्रहार केला आणि तिथे या मावळ्याचा पराभव झाला. दादाजींना वाटलं एका बाईच्या हातून मावळ्याचा पराभव होणे शक्य नाही. दादाजींनी आणखी सैन्य गोळा केलं आणि ते पुन्हा एकदा मल्हमावर तुटून पडले. आता मात्र मल्हमाचा पराभव झाला होता. दादाजींनी ठरवलं मल्हमाला कैद करायचं आणि छत्रपती शिवाजी महाराजांसमोर उभं करायचं. तिला कैद करत असताना ती पळत आतमध्ये गेली आणि आपल्या तान्ह्या बाळाला घेऊन बाहेर आली. जेव्हा तिला शिवरायांपुढे दरबारात उभं करण्यात आलं तेव्हा तिला असं वाटलं, ज्याप्रमाणे राजा आपल्या प्रत्येक गुन्हेगाराला शिक्षा देतो त्याचप्रमाणे हाही राजा मला शिक्षा देईल, मला आणि माझ्या छोट्या बाळाला मारून टाकेल. म्हणून ती पटकन शिवरायांपुढे गेली आणि नतमस्तक होऊन म्हणाली, राजा मी तुमची गुन्हेगार आहे, राजा जी काही शिक्षा द्यायची असेल ती मला द्या, पण यामध्ये या माझ्या छोट्या बाळाचा काहीही दोष नाही राजा. हे ऐकून शिवरायांनी स्मित हास्य केलं. त्याने चिटणीसाला इशारा केला, चिटणीस आत गेला आणि दुधाची बाटली घेऊन तो बाहेर आला. शिवरायांनी त्या मल्लमाच्या बाळाला उचलून घेतलं आणि आपल्या मांडीवर ठेवून त्या दुधाच्या वाटीतून चमच्याने त्याला दूध पाजलं आणि म्हणाले, हा जो आमच्या मांडीवर दिसतोय ना, हा आमचा भाचा आहे. अहो, म्हणजे तुम्ही आमच्या भगिनी झालात आणि कोणता भाऊ आपल्या बहिणीचं राज्य बळकावून घेतो? अहो दादाजी, बहिणीचं राज्य घ्यायचं नसतं तर बहिणीला राज्य द्यायचं असतं. आणि त्या सत्या काळातही माझ्या शिवबानं त्या मल्हमाचं राज्य तिला परत केलंच, त्याहूनही तिला बांगडी चोळी देऊन सुखरूप तिच्या तिच्या घरी पोहोचवलं. अशा प्रकारे शिवरायांनी नेहमी आपल्या जीवनात स्त्रियांचा आदर केला. म्हणून मला असं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेली प्रेरणा ही तात्पुरती नाही, तर ती अनंत काळाची आहे. शेवटी मी एवढंच म्हणेन, जे जगाने केलं ते शिवरायांनी कधी केलं नाही आणि जे छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं ते या जगाने कधी केलं नाही. आणि म्हणूनच या संपूर्ण जगाला त्यांच्या कर्तृत्वापुढे झुकावं लागलं आणि म्हणूनच या संपूर्ण जगाला त्यांच्या कर्तृत्वापुढे झुकावं लागलं. जय हिंद, जय महाराष्ट्र.